पोटाचा घेर खूप जास्त वाढलेला आहे, फक्त इथलीच टमी बाहेर आलेली आहे किंवा इकडनं पूर्ण पोट आपला घेर दोन खूप जास्त वाढलेले आहे. फक्त दहा मिनिटाचे एक्सरसाइज करायचे आहेत आणि पोट आपल्याला एकदम सपाट करायचं आहे, आपलं अगदी प्लेन करायचं आहे. किती पण दोन वाढलेली असू द्या, ती दहा मिनिटाच्या एक्सरसाइजने आपली कमी होणार आहे. फक्त ह्या एक्सरसाइज दिवसातनं आपण कधीही करू शकतो. जेवण झाल्यावरती दोन तासांनी करायच्या, जेवणाच्या अगोदर दोन तासांनी करायच्या, म्हणजे पोट आपल्याला हलकं पाहिजे एक्सरसाइजसाठी. आणि ज्या आपण एक्सरसाइज दाखवणार आहे त्या फक्त आज पोटासाठी आहेत आणि खूप फायदा करणारे आहेत. तुम्हाला पहिल्या दिवसापासून रिझल्ट भेटायला चालू होणार आहे. कंटिन्यू करायचे आहे जोपर्यंत आपल्या पोटाचा घेर कमी होत नाही तोपर्यंत. थोडंसं खाण्यावरती पण कंट्रोल करायचं आहे, खाण्याची हॅबिट ठेवायची, त्याच्याने देखील पोटाचा घेर कमी होतो. आणि दहा मिनिटाच्या एक्सरसाइज पण करायच्या आहेत. तर खूप सोपे आहेत करायला, तुम्ही बघता बघता व्हिडिओ करू शकता, व्यवस्थित बघून घ्या आणि त्याच्यानंतर पण करू शकता. स्टेप बाय स्टेप एक्सरसाइज दाखवणार आहे, त्याच आपल्याला फॉलो करायच्या. फक्त दहा मिनिटाची एक्सरसाइज आहे. तर चला पहिली एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. झोपल्या झोपल्या आपल्याला या एक्सरसाइज करायच्या आहे. सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने झोपायचं आहे. आता अशा पद्धतीने झोपल्याच्या नंतर हात आपण वरती नेलेले आहेत, पाय आपण वरती केलेले आहेत अशा पद्धतीने. हात तुम्ही इथे पण ठेवू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसं. एक, दोन, तीन, पाय वरती न्यायचे, पाय खाली आणल्याच्या नंतर आपल्याला आपला हा भाग उचलायचा आहे. चार, पाच, सहा, सात, होईल तेवढी आपल्या पाठ आणि आपली कंबर उचलायची आपल्याला वरती, आपला खूप जास्त खेच खेचायचं आपल्याला आणि पाय आपल्याला एकदम टच करून वरती न्यायचे. हळूच आपल्याला पाय खाली आणून आपल्याला आपलं पोट वरती न्यायचं आहे, पूर्ण श्वास घ्यायचा आहे, पोट आतमध्ये ठेवायचं आहे अशा पद्धतीने. नऊ आणि दहा. इतकीच एक्सरसाइज तुम्ही पहिली कराल तर तुम्हाला स्वतःला जाणीव होईल की आपले पाय आपण जेव्हा वरती नेतो तेव्हा पण पोटावर दाब निर्माण होतो, आपण पाठ आणि कंबर उचलते तेव्हा पण आपल्या पोटावरती दाब निर्माण होतो. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने बसलेलो आहे, पाय जोडून घेतलेले आहेत आणि हात आहेत ना असे मुठ्ठी बांधून घ्यायची आपल्या हाताला. आता काय करायचंय, पोट आहे ना आपल्याला हळूच आपलं आतमध्ये खेचायचंय श्वास घेऊन अशा पद्धतीने आतमध्ये खेचलेलं आहे, असं जायचंय. इथे आपण जेव्हा जावाल तेव्हा आपण तोंडाने श्वास सोडायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेव्हा आपण ही एक्सरसाइज करतोय, पोट आहे ना सुरुवातीलाच आपल्याला थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला पाठ आणि कंबर सरळ ठेवून हाता असे मुठी बंद करायची. आणि जेव्हा आपण इथे आहोत तेव्हा नाकाने श्वास घ्यायचा, हे खूप लक्षात ठेवायचं. याच्याने पोटावरती जास्त दाब निर्माण होतो आणि आपल्याला पोट कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून सांगते. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला करायचंय दहा दहा वेळेस. ही पण एक्सरसाइज दहा वेळेस करायची, ही पहिली दाखवली ती पण दहा वेळेस करायची. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने परत झोपायचं आहे. आता करायचं काय, हात आपण वरती नेलेले आहेत, श्वास घेतलेला आहे, नाकाने श्वास घ्यायचा. एक, दोन, तुम्ही डोकं पण उचलू शकता. जर तुमचा मानेचा त्रास आहे तर तुम्ही डोकं मान उचलायची नाहीये, जर त्रास नसेल तर उचलू शकता, होईल तेवढं. त्याच्यावर आपण जेव्हा अशा पद्धतीने इथे करतोय आपल्या पायामुळे आणि आपण हे डोकं उचलतोय त्याच्यामुळे आपल्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होतो आणि पोट कमी होण्यासाठी आपल्याला लवकर मदत भेटते. तर अशा पद्धतीने श्वास घेतला, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलीज व्हायचं. आता आपण रिलीज झालेलो आहे. आपल्याला करायची आता नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अशा पद्धतीने पाय लांबून दिलेले आहेत, हात वरती नेलेले आहेत. आता जेव्हा आपण एका पायावरती टाळी वाजवली ती खाली, आता दोन्ही पाय आपल्याला वरती न्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि इथे टाळी वाजवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि रिलीज व्हायचं. खूप जास्त आपल्या वरच्या पोटावर दाब निर्माण होतो ह्या एक्सरसाइजनी आणि आपल्या मांड्यांची साईज पण वाढलेली असेल ती पण कमी होते, इकडचा फॅट पण आपला कमी होतो. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने यायचं आहे. मॅटच्या ह्या साईडला आलेलो आहे. आता अशा पद्धतीने पुढे गेले, आता अशी उभी अशी अशा पद्धतीने झालेली आहे. आता करायचं काय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि रिलीज व्हायचं आहे. दिसायला सोपी वाटते पण खूप हार्ड एक्सरसाइज आहे. जर मी तुम्हाला पहिले बोलली होती इथली टमी वाढलेली आहे का इकडचा फॅट पोटाचा वाढलेला आहे, तर हा इकडचा फॅट कमी करण्यासाठी खूप जास्त फायदा करणारी एक्सरसाइज आहे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. आता मी अशा पद्धतीने येते म्हणजे तुम्हाला परफेक्टमध्ये दिसेल. आता करायचं काय, आपल्याला अशा पद्धतीने जायचं आहे. हात जोडून घेतलेले आहेत. एक होईल तेवढं आपल्याला असं खेचायचंय पुढे. पोटावरती बघू शकता तुम्ही किती दाब निर्माण होतो, पाठीमागे पण खूप जास्त दाब निर्माण होतो आणि हातावरती पण. तीन, चार, पाच, थोडं पुढे येते, भिंत लागते. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. जेव्हा आपण श्वास वरती जातोय तेव्हा घेतोय आणि इथे येतोय तेव्हा आपण श्वास सोडतोय, तर आपल्या खालच्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होतो ह्या एक्सरसाइजनी आणि खूप जास्त आपल्याला फायदा भेटणार आहे. सगळ्या एक्सरसाइज दाखवते त्या पोटासाठीच आहेत, म्हणून आपल्याला ह्या करायच्याच आहेत. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने झोपलेली आहे, अशा पद्धतीने आलेली आहे, पायाशी घेतलेले आहेत. आता काय करायचंय, आता हात वरती नेले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर खूप जास्त दाब निर्माण होतो आपला या एक्सरसाइजनी, पण खूप फायदा करणार आहे आपल्या पोटासाठी ह्या एक्सरसाइज नक्कीच करायची आहे. बघता बघता तुम्ही करू शकता आरामामध्ये. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने आलेली आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने झोपायचंय आणि हात आपण वरती नेलेले आहेत, पाय लांबून दिलेले आहेत, अगदी ढिला अंग सोडलेले एकदम फ्रीमध्ये. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेव्हा कराल तेव्हा जाणीव होणारच आहे आपल्या किती आपल्या इथे खेचल्या जाते. आता नेक्स्ट एक्सरसाइज, एक, अ, पाच सेकंदाचा एक ब्रेक घ्यायचा, त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे. आता परत मी अशा पद्धतीने आलेली आहे, पाय अशा पद्धतीने घेतलेले आहेत, हात वरती आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि रिलीज व्हायचं. आता ही एक्सरसाइज जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कशी करायची आहे, एक, दोन, तीन आणि इथे पण श्वास घ्यायचा आहे. आता श्वास घेतलाय नाकानी आणि इथे गेल्यावर तोंडाने असं करून श्वास सोडायचा आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि रिलीज व्हायचं. फक्त एवढ्याच एक्सरसाइज आपल्या पोटासाठी खूप जास्त फायदा करणार आहेत. पोटाची टमी, पोटाचा घेर, धोंद खूप जास्त वाढले ना, खूप जास्त आपल्याला फायदा भेटणार आहे आपल्या पोटासाठी. नक्कीच करायची आहे ह्या एक्सरसाइज आपल्याला. अ, पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला जाणीव होणार आहे. इथून इथून आपल्याला खूप जास्त पेन होणार आहे आपल्या पोटावरती आणि आपल्या खालच्या पोटावरती पण आपल्याला खूप जास्त पेन होणार आहे. तर जिथे पेन झालेला आहे तिथलं मांस कटायला सुरुवात होते. तर नक्कीच करायचे ह्या एक्सरसाइज. कशा वाटल्या नक्कीच सांगा कमेंटमध्ये. लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा देखील विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच एक्सरसाइजची व्हिडिओ, डाएट प्लॅनचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ घेऊन येत असते वेगवेगळ्या पद्धतीने रोज. तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया परत उद्या, तोपर्यंत बाय बाय.